हे पत्र दिले AmitShah आंना, गृहमंत्र्यांना, कारण एनडीआरएफ त्यांच्या अंडर येतं, त्यांना विनंती केली अधिकाधिक निधी आम्हाला द्या. जो काय अंदाज होता त्याप्रमाणे तो जो लो प्रेशर एरिया किंवा कमी दाबाचा पट्टा बंगालच्या उपसागरात निर्माण झाला त्यातनं ही अतिवृष्टी होतीये. आणि मला असं वाटतं की पंधरा सप्टेंबर नंतर मान्सून विड्रॉल म्हणजे मान्सून परतीचा असणार आहे असं जे I am डीचा फोरकास्ट होता तोही अलीकडच्या काळात अंदाज सगळे बरोबर येतात. तर आपल्याला माहिती आहे की पंढरपूरची वारी होते त्यावेळेला काय असतं की लोक पहिला पाऊस झाला की पेरणी करतात आणि मग वारीला जातात, कारण मध्ये काही काम नसतं. पेरण्यानंतर जो काही पाऊस आता झालाय तो इतका प्रचंड झालाय की जवळपास या सर्व भागातलं पीक जे आहे म्हणजे पीक तर शिल्लक राहणारच नाही. सगळ्यांनी एकत्र येऊन शेतकऱ्यासाठी लढतोय असं जर दिसलं तर महाराष्ट्राचं भलं होईल असं.
मंडळी नमस्कार. मंडळी, महाराष्ट्र मल्टीमीडिया कम्युनिकेशन्स अर्थात एम एम सी न्यूज नेटवर्कच्या वर्तमानच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी मिलिंद लिमये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यामध्ये एका बाजूला ओल्या दुष्काळाची स्थिती आहे, म्हणजे पूरस्थिती अत्यंत गंभीर आहे. पश्चिम महाराष्ट्रातला जो दक्षिण भाग आहे म्हणजे सोलापूर जिल्हा आहे, मराठवाड्यातले बरेच जिल्हे आहेत, पश्चिम विदर्भ आहे आणि उत्तर महाराष्ट्रातले एक दोन तीन जिल्हे आहेत. या सगळ्यामध्ये हजारो हेक्टरपेक्षा जास्त जमीन, किंबहुना लाखो हेक्टरपेक्षा जास्त जमीन ही या यामुळे बाधित झालेली आहे. तिथली पिकं वाहून गेलेली आहेत, घरदारं उद्ध्वस्त झालेली आहेत, जनावरं वाहून गेलेली आहेत, म्हणजे अतोनात नुकसान झालेलं आहे आणि ही परिस्थिती अत्यंत भयावह आहे. या भयावह परिस्थितीमध्ये एका बाजूला शेतकरी पिकां म्हणजे या सगळ्या परिस्थितीशी झुंजत असताना दुसऱ्या बाजूला राजकारण देखील तेवढ्याच मोठ्या प्रमाणावरती रंगताना आपल्याला दिसतं आहे. विरोधकांकडून सातत्याने सरकारवरती टीका होते आहे, मोठ्या मागण्या केल्या जात आहेत, कर्जमाफीची मागणी केली जाते आहे. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवरती येत्या दोन ते तीन महिन्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या पंचायत समित्या आणि जिल्हा परिषदा यांच्या निवडणुका होऊ घातलेल्या आहेत आणि त्या विशेषतः ग्रामीण भागातल्या मतदारांवरती प्रभाव टाकणाऱ्या आहेत किंवा त्या मतदारांचा प्रभाव या निवडणुकांवरती असणार आहे. आणि पुन्हा आज आपण हे जेव्हा रेकॉर्डिंग करतो आहे याच्यानंतर पुन्हा म्हणजे आजपासूनच आणखी दोन चार दिवस पुढे पुन्हा एकदा मुसळधार पावसाची शक्यता वर्तवलेली आहे आणि ते सुद्धा याच भागामध्ये वर्तवलेली आहे. त्यामुळे परिस्थिती आणखी गंभीर होणार आहे. आणि ह्या पार्श्वभूमीवरती कालच मुख्यमंत्र्यांनी पंतप्रधान NarendraModi यांची भेट घेतली, त्याआधी AmitShah यांना निवेदन दिलेलं आहे, केंद्र सरकारकडून मदतीची अपेक्षा बाळगलेली आहे. या सगळ्या गोष्टींवरती आपण आज चर्चा करणार आहोत आणि त्यासाठी नेहमीप्रमाणे माझ्यासोबत आहेत वरिष्ठ पत्रकार शैलेंद्र परांजपे. शैलेंद्र नमस्कार.
नमस्कार.
शैलेंद्र, राज्यातली परिस्थिती अत्यंत गंभीर आहे.
हा जो सगळा आता मी उल्लेख केला हा सगळा भाग, मी पुन्हा एकदा त्या सगळ्याची नावं घेत नाही, परंतु त्यातला मराठवाड्याचा जो भाग आहे हा फार मोठा आहे आणि मग पश्चिम पश्चिम विदर्भातला पण आहे, उत्तर महाराष्ट्रातला पण आहे. ही जी सगळी परिस्थिती आहे ही अभूतपूर्व आहे. म्हणजे राज्यामध्ये साधारणपणे एकशे चौदा टक्के पाऊस झालेला आहे, म्हणजे सरासरीच्या एकशे चौदा म्हणजे चौदा टक्के जास्त पाऊस झालेला आहे. मराठवाड्याच्या मध्ये पाहिलं तर आपण सव्वीस टक्के जास्त झालेला आहे सरासरीच्या. ही सगळी परिस्थिती पाहताना हे संकट जे आहे हे मानवनिर्मित आहे की निसर्गामध्ये अचानक काही बदल व्हायला लागलेले आहेत? अर्थात हे निसर्गामध्ये होणारे बदल सुद्धा मानवनिर्मितच आहेत किंवा मानवाचा त्याच्यामध्ये हात आहे अशा पद्धतीची पण एक चर्चा होते आहे. या सगळ्या गोष्टीकडे आपण म्हणजे एक नागरिक म्हणून किंवा एक आपण आपण ज्याला संवेदनशील नागरिक म्हणून आपण या सगळ्या गोष्टीकडे कसं पाहिलं पाहिजे?
नाही, एकूण विकासाच्या प्रक्रियेमध्ये म्हणजे आता विकासाच्या प्रक्रियेलाही प्रश्नचिन्ह लावणारे अनेक लोक आहेत चळवळीशी संबंधित. त्यामुळे हा जो विकास आहे हा विकासच नाही मुळात, किंवा सस्टेनेबल डेव्हलपमेंट नाही, शाश्वत विकास नाही अशी टीका होते. त्यामुळे तो एक अनएंडिंग डिबेट किंवा न संपणारी चर्चा आहे की ज्याला आपण विकास म्हणतो तो विकास आहे का नाही, किंवा जसं आत्ताचे पूर हे मानवनिर्मित संकट आहे का निसर्गनिर्मित आहे. तर हे मला असं वाटतं की हा खूप जटिल आणि गुंतागुंतीचा विषय आहे. म्हणजे माणसाने कॉन्क्रीटचं जंगल उभारलं आणि त्यामुळे जंगल कमी होत आहेत आणि त्यामुळे पाऊस पडायचा कमी झालाय असं एकीकडे ओरड होतोय, आणि दुसरीकडे आता पाऊस होतोय तो इतका होतोय म्हणजे अलीकडच्या काळातले दोन दुष्काळ, म्हणजे तुम्ही एक शब्द ओला दुष्काळ असा वापरलात, हे आपण अगदी बोली भाषेत लोकांना समजण्यासाठी वापरतो की दुष्काळ म्हणजे काय, तर पाण्याचा अभाव, म्हणजे सगळीकडे दो बिघा जमीनची आठवण होते, जमिनी बेघाळलेली आहे आणि पाऊसच नाही आणि शेतकरी असा पावसाकडे डोळे लावून बसलाय. आणि दुसरीकडे तुम्ही ओला दुष्काळ म्हणलात तसा म्हणजे ज्याला आपण पूरस्थिती म्हणतो, एक्सेसिव्ह रेन्स किंवा अतिवृष्टी म्हणतो, तशी परिस्थिती गेल्या काही काळात, म्हणजे मला असं वाटतं की दोन हजार तेरा मध्ये जो दुष्काळ आला महाराष्ट्रामध्ये तो त्या तेराच्या आधीच्या चाळीस वर्षातला, म्हणजे आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रातला ऐतिहासिक दुष्काळ जो होता तो एकोणीसशे बहात्तर मध्ये होता. म्हणजे तशी परिस्थिती नाही पाहिली महाराष्ट्राने कधी, किंवा देशाने पण कमी वेळा पाहिली. बंगालचा एक दुष्काळ प्रसिद्ध आहे ज्याला फॅमिन असं म्हणतात की ज्याच्यामध्ये लोक उपासमारीने मरतात. तर तसं एकोणीसशे बहात्तरचा दुष्काळ जो आहे तो महाराष्ट्रातला अभूतपूर्व दुष्काळ आहे आणि त्यानंतर तशी स्थिती दुष्काळाची अतिशय भीषण स्थिती उद्भवली ती दोन हजार तेरा मध्ये, की ज्या वेळेला म्हणजे पाण्याचं टिपूस दिसत नव्हतं, पाणी दिसत नव्हतं, पाऊ-, पाऊस पडत नव्हता आणि खूप वाईट परिस्थिती होती तेरा साली. त्यानंतर मध्ये एकदा दोन हजार पाच साली महाराष्ट्रामध्ये पाऊस झाला, आपल्याला आठवतंय मुंबई जलमय झाली होती सव्वीस जुलैच्या पावसात.
त्यावेळेला महाराष्ट्राच्या अनेक भागामध्ये पूरस्थिती उद्भवली होती, आता जसा पूर आहे तशी. पण आजची परिस्थिती ही त्याहीपेक्षा भयंकर आहे आणि त्याचं कारण असं की आज महाराष्ट्रामध्ये एकोणछत्तीस जिल्ह्यांपैकी एकतीस जिल्हे हे अतिवृष्टीग्रस्त झालेले आहेत. म्हणजे जवळपास दोन चार जिल्हे आहेत, म्हणजे तिथे काही पाऊस नाही असं नाही आहे, तिथेही प्रचंड पाऊस आहे, पण त्याला तितकं संकट गहिरं झालेलं नाही अजून. त्यामुळे एकतीस जिल्ह्यातली परिस्थिती इतकी भीषण आहे की दोन तीन दिवसापूर्वी AmitShah पुण्यात मुंबईत आले होते आता, आणि त्यावेळेला ते एका वृत्तपत्राच्या कार्यक्रमाला आले होते समिटसाठी, आणि त्यावेळेला त्यांना महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी भेटून एक निवेदन दिलं आणि त्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या स्वाक्षरीसह मुख्यमंत्र्यांनी विनंती केली की एनडीआरएफ म्हणजे काय, तर राष्ट्रीय आपत्ती निवारण निधी असतो केंद्र सरकारचा, की कुठल्याही राज्यात आपत्ती आली अचानक अशा प्रकारची तर त्याला काहीतरी मदत करावी, कारण शेवटी पैशाशिवाय हे काहीच होत नाही. आणि महाराष्ट्राच्या एसडीआरएफ म्हणजे स्टेट डिझास्टर रिलीफ फंड मधनं महाराष्ट्र सरकारने आतापर्यंत सव्वा दोन हजार कोटी रुपये दिलेत आत्ताच्याच पावसासाठी. आणि जे पत्र दिले AmitShah आंना, गृहमंत्र्यांना, कारण एनडीआरएफ त्यांच्या अंडर येतं, त्यांना विनंती केली अधिकाधिक निधी आम्हाला द्या या परिस्थितीचा मुकाबला करायला. आणि त्या पत्रात त्यांनी काय उल्लेख केला मुख्यमंत्र्यांनी की पन्नास लाख हेक्टरपेक्षा जास्ती, मला वाटतं एकावन्न लाख हेक्टरपेक्षा जास्ती क्षेत्र बाधित झालंय.
सध्या बाधित झालंय, आणखी बाधित होणार आहे ते वेगळं पुन्हा.
हो, हा म्हणूनच ना की एकावन्न लाख हेक्टरचं क्षेत्र बाधित झालं हे त्या पत्रात दोन दिवसापूर्वी दिलंय. आणि सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस म्हणजे आज आपण रेकॉर्डिंग करतोय की सत्तावीस तारीख आहे, अजूनही उद्या पावसाचा अंदाज आहे. आणि मला असं वाटतं की दरवर्षी नवरात्रीत जो पाऊस होतो तो आता चालू आहे, हस्त नक्षत्राचाच आहे. आणि त्याच्याही पलीकडे जाऊन जो I am डीचा जो काय अंदाज होता त्याप्रमाणे तो जो लो प्रेशर एरिया किंवा कमी दाबाचा पट्टा बंगालच्या उपसागरात निर्माण झाला त्यातनं ही अतिवृष्टी होतीये. आणि मला असं वाटतं की पंधरा सप्टेंबर नंतर मान्सून विड्रॉल म्हणजे मान्सून परतीचा असणार आहे असं जे I am डीचा फोरकास्ट होता तोही अलीकडच्या काळात अंदाज सगळे बरोबर येतात. त्यामुळे हा पाऊस जो आहे या तीन दिवसातला हा कदाचित शेवटचा ठरावा नाही, शेवटची अतिवृष्टी ठरावी असं मला वाटतं.
पर पर
आणि त्यामुळे ही जी नुकसानीचे जे आकडे आहेत ते या एकावन्न लाख हेक्टरच्या पुढे प्रचंड वाढतील असं मला वाटत नाही. त्यामुळे आज मी तिला बावीसशे कोटी रुपये जे राज्य सरकारने दिले त्याच्यात आणखीन काही निधी लागेल आणि तो एनडीआरएफ मधनं मिळेल अशी आशा आपल्याला आहे. कारण असं की या सगळ्या परिस्थितीवर राज्य सरकार लक्ष ठेवून असतं, मंत्र्यांनी दौरे केले, विरोधकांनी दौरे केले आणि त्याच्यावर आपण सविस्तर चर्चा करू. त्याच्यात पूर आला, कुठलंही संकट आलं की आपल्याकडे आजही आपण म्हणतो की पक्षभेद विसरून त्याच्यावर बोलूया, पण तरीही असं बोलत बोलत राजकारणच केलं जातं आणि ते अपरिहार्य आहे.
निश्चितपणे मी त्याच मुद्द्यावरती येतो आहे की हे सगळं एका बाजूला होत असताना म्हणजे शेतकरी एकीकडे संकटामध्ये आहे, दुसऱ्या बाजूला पिकं उद्ध्वस्त झालेली आहेत, घरदारं गेलेली आहेत आणि हे सगळं तुमच्या माझ्या समोर डोळ्यासमोर हे सगळे प्रकार घडत असताना राजकारणी मात्र तितके संवेदनशील आहेत असं वाटत नाही. त्याचं कारण असं, मग ते सत्तेतले पण काही भाग आहेत आणि विरोधकामधले पण काही भाग आहेत. इथे मात्र प्रत्येक ठिकाणी राजकारण होताना आपल्याला दिसतंय. म्हणजे राजकारण होतंय का असा मी प्रश्न विचारणारच नाही, कारण ते राजकारण होताना दिसतच आहे. कारण स्पष्ट विषय असा आहे की पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत द्या अशा पद्धतीची मागणी काँग्रेसनी केली आहे आणि पाठोपाठ UddhavThackeray यांनी पण केली. शरद पवारांनी मात्र अजून आकडा माग सांगितलेला नाही की इतकी मदत द्या तितकी मदत द्या असं त्यांनी सांगितलं नाही. कदाचित ते देशाचे गृह कृषी मंत्री होते, त्यामुळे त्यांना माहिती आहे की नुकसान किती झालं, एनडीआरएफ चे निकष काय आहेत आणि सरकार जास्तीत जास्त किती पैसे देऊ शकतात याची त्याला पूर्ण कल्पना आहे. टेबलाच्या ह्या बाजूला जेव्हा बसलेला असतो, म्हणजे जेव्हा सत्तेत असतात, ज्या वेळेला काँग्रेस पक्ष किंवा अन्य जे आता विरोधी पक्षात आहेत ते जेव्हा सत्तेत असतात, ते पन्नास हजार हेक्टरची मदत देतात का, की आजपर्यंत कधी दिली आहे का? आपण जर पाहिलं तर पाच एक वर्षापूर्वी कोकणामध्ये निसर्ग चक्रीवादळ आलेलं होतं. निसर्ग चक्रीवादळाच्या वेळेला जी काय मदत दिलेली आहे ती पन्नास हजार हेक्टर होती का? त्याच्या निम म्हणजे एक तृतीयांश देखील नव्हती. अशी वस्तुस्थिती असताना आपण ही जी काय मागणी करतोय ही कितपत धरून आहे? राज्याची आर्थिक स्थिती काय आहे? प्रत्यक्षामध्ये सरकार देऊ शकतं का, देऊ शकत नाही? आणि दुसऱ्या बाजूला सरकार सुद्धा पैसे देताना सगळे एकत्रितपणे देऊ, लवकरच देऊ, आम्ही अभ्यास करतो आहे, लवकरच हे सगळं दिलं जाईल, सगळे पंचनामे केल्यानंतर दिलं जाईल, अशा पद्धतीची थोडीशी वेळ काढू काढू भूमिका करते आहे. म्हणजे दोन्ही बाजूनी तितकी संवेदनशीलता दाखवली जाते असं तुम्हाला वाटतंय का?
मी या प्रश्नाचं उत्तर देताना राजकारणी राजकारणच करतात हे जसं मीही म्हणालो आणि तुम्हीही म्हणालात, पण त्याच्या आधी तुम्ही मिलिंद लिमये आहात आणि मी शैलेंद्र परांजपे आहे आणि आपल्या ऑडियन्सपैकी अनेकांना वाटेल की हे लोक शेतीची चर्चा करतायत, तर स्वतः लिमये शेती करणारे आहेत. माझे वडील शेतकरीच होते, त्यामुळे आम्हाला शेतीची कल्पना नाही असा कृपया गैरसमज करून देऊ नका. <laughs> आणि दुसरा मुद्दा असा की ही जी नुकसान भरपाई असते ना ती आपल्या ऑडियन्ससाठी मी सांगतो की सामान्यतः रेव्हेन्यू मशिनरी म्हणजे महसूल खात्यातले लोक, म्हणजे डिस्ट्रिक्ट कलेक्टर असतो, डिव्हिजनल कमिशनर असतो, त्याच्या खाली तलाठी, ग्रामसेवक, रेव्हेन्यूतले तहसीलदार असतात. ही सगळी मंडळी त्या त्या गावामध्ये ऍक्टिव्ह असतात. तलाठ्याला तर गावातले सात बारे सगळ्यांची माहिती असतात. त्याच्या पलीकडे जाऊन आपल्या गावामध्ये लोक काय पीक घेतात याची लोकांना कल्पना असते, कुठल्या भागात काय पीक होतात. त्याच्या पलीकडे जाऊन जे रेव्हेन्यू मध्ये किंवा महसूल खात्यामध्ये जे शब्द प्रयोग केले जातात, म्हणजे नजर आणेवारी नावाचा शब्द वापरायचे पूर्वापार, आणि तो काय असतो तर आपल्याला माहिती आहे की पंढरपूरची वारी होते त्यावेळेला काय असतं की लोक पहिला पाऊस झाला की पेरणी करतात आणि मग वारीला जातात, कारण मध्ये काही काम नसतं. त्या काळामध्ये वारी होऊन गेली की मग पीक थोडंसं येतं, पुढे पुढची कामं व्हायला लागतात. तर हे सगळी सायकल आपल्याकडे निसर्गाची जी आहे त्याप्रमाणे शेतीचं सगळं वेळापत्रक जे आहे ते बसवलेलं आहे. आणि त्यामुळे आत्ताच्या पेरण्यानंतर जो काही पाऊस आता झालाय तो इतका प्रचंड झालाय की जवळपास या सर्व भागातलं पीक जे आहे म्हणजे पीक तर शिल्लक राहणारच नाही, म्हणजे जमीन वाहून गेली आहे, शेतकरी वाहून जातात, गाई गुरं वाहून जातात आणि म्हणजे माणसं मेलेली नाहीत खूप मोठ्या प्रमाणात. म्हणजे जो मगाशी मी उल्लेख केला दोन हजार पाचचा, त्यावेळेला महाराष्ट्रामध्ये एकतीस जिल्हे बाधित नव्हते, जिल्हे मोजके बाधित होते बाधित होते आणि एक हजार पेक्षा जास्ती लोक त्यावेळेला मरण पावले होते, दगावले होते.
विशेषतः मराठवाडा दगावले दगावले
त्यामुळे आत्ताचं एस्टिमेशन यायलाही काही वेळ लागेल. रोज बातम्या येत आहेत, सगळीकडचं अक्युम्युलेटेड आकडेवारी येईल, पण हे जे डॅमेजचा अंदाज असतो ना तो तहसीलदार, तलाठी या पातळीवर पीक जे असतं ना ते शेतात उभं आहे, मग नजरेने किती दिसतंय. आणेवारी म्हणजे काय, पूर्वीच्या काळी सोळा आण्याचा एक रुपया व्हायचा, तर किती आणे पीक आहे, चार आणे, दोन आणे, आठ आणे, ती नजर आणेवारी घ्यायची, मग ऍक्च्युअल मोजणी करायची आणि मग क्रॉपचं डॅमेज द्यायचं किंवा पिकाची नुकसान भरपाई द्यायची, ही पद्धत होती. आता परिस्थिती अशी की पिकं झोपली आहेत, म्हणजे सर्व शेतकऱ्यांचं सर्व पीक जातं की काय अशी स्थिती आहे. आणि एक संभाव्य पुढच्या काळामध्ये म्हणजे भविष्यात त्यांनी धान्य टंचाई येईल का, कारण दोन सीझन मधला एक सीझन अख्खा गेला महाराष्ट्राचा तर काय होतं, कारण महाराष्ट्राचं धान्य उत्पादन जे आहे ते देशामध्ये महाराष्ट्राचं जे प्रमाण असतं ते एक दशांश साधारण आपली लोकसंख्या आहे एकूण लोकसंख्येच्या.
निश्चितपणे.
महाराष्ट्राचा आकारही तसाच आहे. आपण लोकसभा मतदारसंघाच्या दृष्टीने पाहिलं तर दोन नंबरचं राज्य उत्तर प्रदेश खालोखाल, त्यामुळे महाराष्ट्राचं स्थान महाराष्ट्राविना राष्ट्र गाडा न चाले असं सेनापती बापट म्हणाले त्या पद्धतीचं आहे. त्यामुळे हे नुकसानी खूप आहे आपण आपल्या ऑडियन्सला सांगायचा प्रयत्न करतोय. आणि शेतीतले सगळे निकष, त्यातले सगळे आडाखे, त्याच्यानंतर हिशोब हे सगळं करूनच ते केलं जाईल, ते ही रेव्हेन्यू मशिनरी करेल. म्हणूनच आता जे राजकारण केलं जात आहे त्याच्यात काय होतं की मंत्रिमंडळाची बैठक झाली तीन दिवसापूर्वी, ती मंत्रिमंडळाची बैठक झाल्यावर त्यात निर्णय काय घेतला गेला, भरपाई वगैरे अनाऊन्स करण्याच्या ऐवजी, कारण अजून त्याचे अंदाज यायचे असतात, सगळ्या मंत्र्यांनी बांधावर जावं असा आदेश दिला. त्यांनी तसा आदेश दिल्यावर दोन्ही उपमुख्यमंत्री, मुख्यमंत्री, अनेक मंत्री शेतकऱ्याच्या बांधावर गेले महाराष्ट्रात ठिकठिकाणी आपापल्या भागात. त्याच्यानंतर विरोधक गेले, मग विरोधक गेल्यावर ते खूप मागणी करतात आणि सत्ताधारी यांनी काय केलं असं म्हणत राहतात. मला असं वाटतं की कुठेतरी चहापानावरचा बहिष्कार वर्षानुवर्ष होतो, त्याच्याऐवजी कधीतरी एकत्र चहा प्यावा आणि राज्याच्या समस्यांची जी काही त्यांना चर्चा करायची आहे ती थोडीशी वस्तुनिष्ठ आणि व्यवहार्य चर्चा करावी. म्हणजे
कॅमेरा केवळ कॅमेरा समोर चर्चा न करता समोरासमोर बसून चर्चा करा.
हा म्हणजे कॅमेरासमोर सुद्धा दोघं एकमेकाच्या समोर येत नाही, म्हणजे प्रवक्ते येतात ते काय प्रकारे भांडतात आपण वेगवेगळ्या चॅनल्सला बघतो, परंतु विरोधात असताना पन्नास हजार रुपये हेक्टरी मागायचे किंवा एकरी मागायचे आणि सत्तेत गेल्यानंतर दोन हजार रुपये द्यायचे. तर कुठेतरी या लोकांनी वास्तवाचं भान ठेवून, आणि म्हणून तुम्ही शरद पवारांचा उल्लेख केलात, त्यांनी वेडीवाकडी मागणी केलेली नाही, त्यांनी संकट खूप गंभीर आहे इतकाच उल्लेख केलाय, कारण तो एक्सटेंड कळायला वेळ लागेल आणि ही परिस्थिती खरोखर भयानक आहे या, या वर्षीच्या पुराची. म्हणजे दोन हजार पाचच्या पुरात मुंबई बुडाल्यामुळे जास्ती बातम्या झाल्या, पण महाराष्ट्रावरचं संकट चाळीस वर्षातलं सगळ्यात जास्ती संकट आलं दोन हजार तेराचा दुष्काळ, दोन हजार पाचचा पाऊस होतो तो तसाच होता, न भूतो न भविष्यती. आजचं संकट याचा व्हॉल्यूम मोठा आहे. महाराष्ट्र म्हणजे छत्तीस पैकी एकतीस जिल्हे व्यापलेत, त्यामुळे या लोकांनी हे राजकारण करत राहतात. म्हणजे आता राज ठाकरे पण दौऱ्यावर जाणार, बांधावर जाणार, मग ते बांध कुठे दाखवायला लागणार, ते सगळं आलं त्याच्यात. म्हणजे त्या त्या नेत्यांच्या वकुबाप्रमाणे ते बोलतील आणि वाटेल त्या अवास्तव मागण्या करतील, सत्ताधारी विरोधकांवर टीका करतील, तुम्ही काय केलं त्या काळात, आणि विरोधक म्हणतील आम्ही हे केलं ते केलं. मग त्यातनं आत्ताच प्रेस कॉन्फरन्स होती तिकडे की पीएम केअरचं काय झालं, मग विशिष्ट कारणासाठी घेतला तो वापर. माझं असं म्हणणं आहे की या सगळ्याच्या मुळाची कुठेतरी महाराष्ट्रातली जनता आणि शेतकरी आहे, तो सरकारकडे आशे लावून बसलेला आहे, डोळे लावून बसलेला आहे, आशा लावून बसलाय. त्याला कुठेतरी नाराज करू नका, बिट्रे करू नका. आणि त्याच्या पुढे जाऊन सगळ्यांनी वास्तवाचं भान ठेवून राजकारण खूप कमी करायला पाहिजे, किंबहुना नाहीच केलं पाहिजे. म्हणजे नाही करणं ही फार आयडियलिस्टिक अपेक्षा होईल, पण कारण ही माणसं आहेत त्यामुळे ही माणसं तशीच वागतात. परंतु कुठेतरी सगळ्यांनी एकत्र येऊन शेतकऱ्यासाठी लढतोय असं जर दिसलं तर महाराष्ट्राचं भलं होईल असं मला वाटतं.
निश्चितपणे. मी मगाशी आपण तुम्ही म्हणालात की आपण शेतकरी आहोत आणि आपण म्हणून या विषयावरती जास्त गंभीरपणे बोलू शकतो, कारण वस्तुस्थिती आहे. निसर्ग चक्रीवादळ ज्या वेळेला आलं होतं कोकणामध्ये त्यावेळेला माझी असलेली जी बाग आहे, म्हणजे ज्याला आपण आंबा सुपारीची बाग म्हणतो आणि ज्याला नारळ आहेत, हे सगळेच्या सगळे म्हणजे माझ्या सकट म्हणजे हजारो शेतकऱ्यांचे बागा उद्ध्वस्त झाल्या होत्या, अक्षरशः काही शिल्लक राहिलेलं नव्हतं. आणि फरक एवढा होता त्याच्यामध्ये की पुन्हा नारळी बागाच्या नारळीच्या आणि सुपारीच्या बागा लावल्यानंतर त्याचं उत्पन्न याला कमीत कमी पाच ते सहा वर्ष लागतात. त्यावेळेला UddhavThackeray सरकार सत्तेवरती होतं आणि त्यांनी ती मदत दिली होती ना, ती इतकी तुटपुंजी होती की माझ्यासारख्या सगळ्या अनेक लोकांना वाटलं होतं की एवढं मोठं म्हणजे सरकार आता तरी काहीतरी गंभीरपणे याकडे लक्ष देईल आणि मोठी मदत देईल, परंतु प्रत्यक्षात तसं झालेलं नाही. त्यामुळे सरकार कोणाचंही असलं तरी सुद्धा मदत फारशी मिळत नाही. आज देखील जी काय बावीसशे कोटी रुपयाची मदत पाठवलेली आहे ती सुद्धा एकंदरीत आकडा आकडेवारी पाहता सात ते आठ हजार रुपये प्रति एकर साधारण इतकी बसणार आहे. आणि केंद्राकडून समजा जर तेवढीच मदत आली आणखी तर ती साधारणपणे त्याच्या दुप्पट होणार आहे. हे सगळं बघत असताना या सगळ्या गोष्टीचा परिणाम कुठेतरी राजकारणाच्या दृष्टीने होतो आहे का काय असं सर म्हणजे राजकारण म्हणजे राजकारणी पाहतात का? कारण येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावरती आहेत आणि हे सगळं होत असताना शेतकऱ्याला वरती यायला, यातून डोकं वरती काढायलाच बराच काळ जाणार आहे. आणि मग त्याचं मग आत्ताच्या खरीपाचं पीक वाया गेलेलं आहे, रब्बीचं पीक येईल की नाही आत्ताच्या घडीला माहिती नाही, काही ठिकाणी जमीन खरडून गेलेली आहे. तर अशा परिस्थितीमध्ये स्थानिक आपण शेवटी विषय राजकारणावरती देतो ना, किंवा सत्तेत कोण येतं तेच महत्वाचं असतं ना. तर या सगळ्या गोष्टीचा परिणाम स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या पंचायत समित्या आणि जिल्हा परिषदांच्या आहेत याच्यावरती होणं अपेक्षित वाटतं का तुम्हाला?
हे बघा, आता महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका होऊन जेमतेम वर्ष होत आलेलं आहे, म्हणजे अजून वर्ष व्हायचं पूर्ण.
होईल. आणि लोकसभेच्या झालेल्या आहेत, मोदींचं सरकार आहे केंद्रात एनडीएचं, त्यामुळे आता महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तीन पातळ्यांवर आहेत. एक तर ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषदांच्या निवडणुका, नगर परिषद आणि नगरपंचायतींच्या निवडणुका आणि नंतर महापालिकांच्या निवडणुका. आता याच्यामध्ये शहरांमध्ये आपल्याला या सगळ्या महापालिका मोठ्या आहेत हे माहिती आहे. गाव पातळीवर, खालच्या पातळीवर ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद आहेत. हे जे हे जे ग्रामीण भागातलं नुकसान जे आहे, कारण शेती हे काही शहरात केली जात नाही, ग्रामीण भागात केली जाते. म्हणजे प्रत्येक जिल्ह्यामध्ये ग्रामीण भाग आहे आणि शहरी भाग आहे. त्यामुळे ग्रामीण भागामध्ये आज जे शेतीचं नुकसान होतंय त्यामुळे जर शेतकऱ्याची नाराजी जी असेल ती सरकारला निश्चित होऊ शकते. त्यामुळे आता शेतकऱ्यांना मदत देणं तर क्रमप्राप्त आहेच. आणि मला असं वाटतं की जो विषय इतर कोणी बोलणार नाहीत की लाडकी बहीण योजना असेल किंवा अन्य ज्या कल्याणकारी योजना असतील त्या, म्हणजे जसं विधानसभा अधिवेशनाच्या काळात हे लोक म्हणतात सगळे विषय बाजूला ठेवून शेतकऱ्यांचे विषय चर्चेला घ्या, तसं आता इतकं मोठं संकट आहे, म्हणजे आसमानी आपण म्हणतो तसं आकाशातनं आलेलं संकट इतकं मोठं आहे की त्या संकटापुढे बाकीच्या सगळ्या कल्याणकारी योजना काही काळ थांबवून पहिली मदत शेतकऱ्यांना केली पाहिजे आणि तिथे निवडणुकीचा विचार न करता केली पाहिजे. पण राजकारण असल्यामुळे लोक निवडणुकीचा विचार करतील आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये ग्रामीण भागामध्ये जर शेतकरी राजाला हे सरकार काही करतंय असं वाटलं बळीराजाला तर त्याचा त्यांना फायदा घेता येईल, अन्यथा नाही. आणि ती सरकारला पूर्ण कल्पना आहे. म्हणूनच नरेंद्र मोदींपर्यंत त्याची मदत मागितली गेली, अमित शहांपर्यंत मागितली गेली आहे. त्याच्या पलीकडे जाऊन राज्य सरकारचे सगळे मंत्री बांधावर जातात, त्याचं कारणही तेच आहे. त्याचं कारण असं की नुसती मदत अनाऊन्स करून उपयोग नाही, लोकांच्या सुखदुःखात सहभागी व्हायला पाहिजे. एकीकडे दिवाळी पण येणार आहे आणि पावसाळा संपणार पण आहे आणि दुसरीकडे आज शेतीचं प्रचंड संकट आहे. तर त्या काळामध्ये शेतकऱ्याच्या तोंडाला पानं पुसली नाही पाहिजे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर निश्चितपणे या सगळ्या अतिवृष्टीचा परिणाम होणार आहे. कारण अतिवृष्टीनंतर पीक गेल्यानंतर शेतकरी राजाचं तोंड जर हिरमुसलेलं असेल तर ते सरकारच्याही एकूण कार्यकाळामध्ये आणि त्यांच्या निवडणुकांच्या भवितव्यामध्ये त्याचं प्रतिबिंब उमटणार आहे. विरोधक त्याचा किती फायदा उठवू शकतात हे त्यांच्यावर अवलंबून आहे. आणि विरोधक आता फार तितकेसे सक्रियही दिसत नाहीत आणि कार्यक्षमही दिसत नाहीत. हे लोकशाहीच्या दृष्टीने चांगलं नाही. आज सरकार जे आहे ते काम करत आहे, कारण सरकारमधले तिघही लोक खूप तडफदार आहेत. विरोधकांमध्ये UddhavThackeray पण आता बांधावर जाऊन आलेत, राज ठाकरेंसारखा माणूस आहे. काँग्रेसमध्ये आज नेतृत्वाचा थोडासा अभाव दिसतोय. शरद पवारांसारखा एक नेता आहे झुंजार, पण त्याच्या पलीकडे जाऊन रोहित पवार किंवा सुप्रिया सुळे यांना काही तसं राज्यव्यापी अपील आहे असं आत्ता तरी वाटत नाही. परंतु शरद पवारांची एक ताकद आहे. त्यामुळे दोन्ही बाजूकडनं शेतकऱ्यांचं जे काही आता नुकसान झालेलं आहे, दुःख आहे, ते सरकार पुढे मांडणं हे विरोधकांनी प्रभावीपणे करणं आणि सरकारने शेतकऱ्यांना खऱ्या खऱ्या अर्थाने मदत करणं हे सगळ्यात पहिलं कर्तव्य आहे. राजकारणाची चर्चा होत राहते आणि स्थानिक स्वराज्यांच्या स्वराज्य संस्थांच्या निवडणुका त्या ग्रामपंचायतच्या असोत किंवा महापालिकांच्या असोत किंवा नगरपंचायतीच्या, सगळीकडे याचे परिणाम निश्चितपणे दिसणार आहेत. फक्त ते त्या त्या भागातल्या संकटावर अवलंबून असतील, तेव्हा त्याचा विकेंद्रित पद्धतीने आपल्याला अभ्यास करावा लागेल. आणि ते अजून तर संकट चालू आहे, संकट पूर्ण संपल्यानंतर काय भरपाई दिली जाते आणि त्याचे काय पडसाद उमटतात त्याच्यावर आपल्याला अवलंबून ठेवावं लागेल.
निश्चितपणे आपण येऊया शेवटच्या मुद्द्याकडे, कारण हे संकट ज्या वेळेला समोर दिसतं आहे, अजूनही काही होऊ घातलेलं आहे आणि हे सगळं होत असताना NarendraModi पंतप्रधान जे आहेत यांची भेट घेतलेली आहे मुख्यमंत्र्यांनी. त्याआधी अमित शहांची भेट घेऊन त्यांना त्यांनाही पत्र दिलेलं आहे. मुख्यमंत्र्यांची जी भेट झाली नरेंद्र मोदींची, ही काही थोडी थोडी छोटी मोठी भेट झालेली नाही, तर ती चांगली तासभर झालेली आहे. त्याच्यामध्ये दोन प्रश्न एकमेकांमध्ये गुंतलेले आहेत आणि तो राजकारणाचाच भाग असल्यामुळे ते प्रश्न अपरिहार्य आहेत की एक जो आहे तो राज्याच्या ज्या पूरस्थितीची आहे त्याच्यावरती मदत मागण्याकरता आहे. इतरही काही विषय त्यांनी घेतलेले आहेत, उदाहरणार्थ लोह खनिजाचा विषय आहे गडचिरोलीतला, मुंबईतले काही विषय त्यांनी घेतलेले आहेत. हे सगळं एका बाजूला चालू असताना दुसऱ्या बाजूला DevendraFadnavis यांना मुख्यमंत्री पदावरून बाजूला करून त्यांना राष्ट्रीय अध्यक्ष करण्याच्या संदर्भातला एक विषय चर्चेला आलेला आहे आणि त्या निमित्ताने ही भेट अधिक लांबली का अशा पद्धतीची देखील चर्चा आहे. त्यामुळे या दोन्हीकडे आपण कशा दृष्टीने पाहूया? एक तर DevendraFadnavis वरती जाऊ शकतील का? एक शक्यता, शेवटी राजकारणामध्ये कुठचीही गोष्ट कधी काही होऊ शकते, आपण शक्यता फक्त वर्तवू शकतो किंवा एखादी एखाद्या गोष्टीचं आपल्या परीने आकलन करू शकतो, नेमकं काय होणार हे आपल्याला माहित नसतं. परंतु NarendraModi आणि DevendraFadnavis यांची जी भेट आहे ह्याच्यामध्ये या दोन्ही गोष्टींचा समावेश आहे असं तुम्हाला वाटतं का?
हे बघा, इंग्रजीमध्ये एक वचन आहे, if there is smoke then there is fire. म्हणजे धूर दिसत असेल तर कुठेतरी धुगधुग आग असणार कुठेतरी खाली. तसं दिल्लीमधनं आणि माध्यमांमधनं काही बातम्या आल्या की फडणवीस यांचा अं, भाजपच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठी विचार केला जातोय म्हणून. आणि मग प्रधानमंत्री पदाच्या स्पर्धेत कोण कोण आहेत, तर योगी आदित्यनाथ आहेत, नितीन गडकरी आहेत, त्याच्यानंतर AmitShah आहेत आणि फडणवीसांचं नाव घेतलं जातं.
AmitShah आहे,
मग त्यांना एकदम पंतप्रधान करणार नाहीत तर मग आधी राष्ट्रीय अध्यक्ष करतील वगैरे अशा प्रकारच्या बातम्या की ज्याला आपण इंग्रजीत स्पेक्युलेटिव्ह किंवा शक्यतांच्या बातम्या मराठीत सांगायचं तर. आता या शक्यता व्यक्त केल्यात, अनेक माध्यमांमधून बातम्या आल्यात, पण कुठेतरी काहीतरी चर्चा असते, म्हणजे काही ओपन येऊन कोणी जाहीरपणे सांगणार नाहीये. पण ज्या वेळेला एक तास चर्चा झाली प्रधानमंत्र्यांबरोबर मुख्यमंत्र्यांची, तर महाराष्ट्रातल्या पूरस्थितीचा जो काही आढावा त्यांनी घेतला, त्यांचं आकलन आहे पन्नास लाख हेक्टरचं नुकसान आणि बावीसशे कोटी आम्ही दिले, तर याची साध्यंत माहिती त्यांनी दिली असेल महाराष्ट्राची. आणि मोदी गुजरातचे मुख्यमंत्री होते दीर्घकाळ, त्यामुळे त्यांना महाराष्ट्राच्या भौगोलिक परिस्थिती काही माहित नाही अशातला भाग नाही. महाराष्ट्रातले प्रमुख जिल्हे, एरियाज, भौगोलिक क्षेत्र हे माहिती आहे त्यांना.
त्यांनी महाराष्ट्रात कामही केलेलं आहे.
हो, म्हणजे माहिती आहे त्यांना भौगोलिक क्षेत्र सगळं. त्यामुळे त्यांना सुद्धा महाराष्ट्र माहीत असल्यामुळे, मुंबई माहिती असल्यामुळे अं, फडणवीसांनी त्यांना जी कल्पना दिली ती पूरस्थितीची दिली एकीकडे, दुसरीकडे जे बातम्यांमधनं आलं, फडणवीसांनी जे माध्यमांना माहिती दिली स्वतः कॅमेऱ्यासमोर, त्यातनं जे आलं की एक फिनटेकचा इव्हेंट आहे, म्हणजे अर्थविषयक जे काही एकूण तंत्रज्ञान आहेत आणि गुंतवणूक आहे, फायनान्शियल टेक्नॉलॉजी आणि गुंतवणूक त्या क्षेत्रातली, या विषयाचा जो इव्हेंट आहे त्यासाठी आठ तारखेला मोदी येणार आहेत मुंबईमध्ये.
फायनान्शियल टेक्नॉलॉजी,
तर आठ आणि नऊ तारखेला जर त्यांचा महाराष्ट्र दौरा असेल तर त्यावेळेला या अतिवृष्टीच्या कुठल्या भागात मोदी जाऊ शकतील याची कदाचित चर्चा झाली असेल. मग एनडीआरएफ कडनं किती पैसे देऊ शकतात, कारण ते काय अशा भेटीनंतर अनाऊन्स होत नाही. मग मोदी कदाचित त्यांच्या भेटीच्या वेळेला जर काही पॅकेज अनाऊन्स केलं मराठवाड्यासाठी तर त्याचा त्यांना काही फायदा होईल का, कारण स्वतः फडणवीस विदर्भातले आहेत.
त्याचा राजकीय पण फायदा पाहिला जाईल ना.
हो, फायदा म्हणजे एकीकडे शेतकऱ्यांना पैसे द्यायचेच आहेत, ते तर द्यावे लागतीलच, पण ते देताना मोदींनी येऊन जर संभाजीनगरला अनाउन्समेंट केली तर त्यांना काय फायदा होईल का राजकीय, हा विचार केला असेल. त्याच्यानंतर विदर्भात स्वतः फडणवीस आहेत एक मातब्बर नेते, आणि विदर्भ अख्खा ग्रस्त नाहीये तर काही भाग आहे, त्यामुळे तिथे त्यांचा करिश्मा आहे. मराठवाड्यात मोदींच्या घोषणेचा फायदा होईल का असा एक विचार केला जाऊ शकतो, ती चर्चा झाली असेल. मुंबईच्या मेट्रोची उद्घाटन आहेत त्याच्या अनुषंगाने चर्चा झाली असेल, कारण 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 मुंबई महापालिकेचा विषय महत्वाचा आहे.
नवी मुंबई विमानतळ
नवी मुंबई एअरपोर्टचं उद्घाटन असेल समजा, तर त्याच्या फ्लाईट सुरू होणार आहेत सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये असं आता म्हणतायत, दोन महिन्यात, येत्या महिन्यात दोन महिन्यात, आणि पंधरा शहरांसाठी सेवा सुरू होणार आहे. मुख्यमंत्र्यांनी हे स्पष्ट केलं की तिथे दिबा पाटील यांचं नाव द्यावं हीच राज्य सरकारची भूमिका आहे आणि ते कळवलंय.
आमची मागणी.
पण तो विषय अखत्यारीत येतो सिव्हिल एव्हिएशन किंवा नागरी हवाई उड्डाण मंत्री किंवा विमान मंत्री जे आहेत त्यांच्या अखत्यारीतला हा विषय आहे. त्यामुळे मोदींची चर्चा मेट्रोच्या अनुषंगाने, विमानतळाच्या अनुषंगाने, पूरग्रस्तांच्या अनुषंगाने झालीच असेल, पण त्याचबरोबर ही सगळी चर्चा आपण करतोय, आता मी पाच सात मिनिटं बोलतोय, त्यांना कदाचित अर्धा तास पुरेल, मग उरलेला अर्धा तास काय केलं? तर तुम्ही म्हणताय तसं राष्ट्रीय अध्यक्ष बनवण्याचं जर काही असेल तर मोदी काही फडणवीसांशी चर्चा करतील, बाबा तुला काय वाटतं, होतोस का, मग तुला काही चॉईस आहे, असं काही भाजपमध्ये नसतं. त्यांना आदेश आला की त्यांना जावं लागेल सोडून आणि व्हावं लागेल. त्यामुळे त्याची चर्चा आता सविस्तर झाली असेल अशातला भाग नाही. पण राष्ट्रीय पातळीवरची आव्हानं काय आहेत, आणि मला स्वतःला विचारायला एक विश्लेषक म्हणून राजकारण कव्हर करताना गेली अनेक वर्ष, तर बिहारच्या निवडणुका आहेत की ज्या अतिशय क्रुशल आणि महत्वाच्या आहेत. त्या बिहारच्या निवडणुका होईपर्यंत आता फार मोठे बदल भारतीय जनता पक्ष करेल राष्ट्रीय अध्यक्षपदात वगैरे असं मला वाटत नाही, म्हणजे आजच्या परिस्थितीमध्ये. आणि बिहारच्या निवडणुका या फार महत्वाच्या आहेत, कारण असं की त्या निवडणुका जसं उत्तर प्रदेशच्या निवडणुका, महाराष्ट्रातल्या निवडणुका, बिहारच्या निवडणुका या देशाच्या राजकारणावरही परिणाम घडवणाऱ्या असू शकतात.
म्हणजे आता अनेक प्रकारचे सर्वे, त्यातल्या आतल्या काही गोष्टी या त्यांच्याकडे असणारच आहे माहिती, आणि हे सगळे पक्ष करतात. पण त्याचबरोबर भविष्यातली रणनीती काय असणार आहे त्या दृष्टीने पण काही चर्चा होऊ शकते. म्हणजे मोदी फडणवीसांची राष्ट्रीय राजकारणावर चर्चा करतील का याच्याबद्दल लोक म्हणतील काय वाटेल ते बोलतायत हे म्हणून, परंतु कुठेतरी एक फीडबॅक पण घेत असतात. आणि स्वतः फडणवीसांनी महाराष्ट्राबाहेर काही राज्यात काम केलं आहे प्रभारी म्हणून, म्हणजे तिथल्या निवडणुकांमध्ये क्रुशल रोल बजावला आहे, हे हा इतिहास आहे. त्यामुळे विजडम जे असतं राजकीय ते प्रत्येकाचं घ्यावं आणि पक्षाचा फायदा करावा यासाठी चर्चा होते. प्रधानमंत्री म्हणून चर्चा झाली तरी अनेक विषयावर चर्चा होते आणि ते ज्या प्रकारे त्यांचे फोटो आलेत ते लक्षात घेता तासभर सर्वच विषयावर चर्चा झाली असेल असं मला वाटतं. पण फडणवीसांना इमिजिएटली अध्यक्ष करतील असं मला स्वतःला वाटत नाही. तरीही तुम्ही म्हणता तसं राजकारणात काय काहीही होऊ शकतं. कदाचित बिहार निवडणुकीला एक धक्का म्हणूनही त्यांना केलं आणि त्यांचे दौरे तिथं ठेवले, तडफदार वाटणं केली तर कदाचित तशी गरज असेल त्यांची, तर तेही बोलणं झालं असेल, मला माहित नाही. पण मग महाराष्ट्राचं काय हा प्रश्न येतो, कारण फडणवीसांचा महाराष्ट्रातलं काम अजून शिल्लक आहे का? कारण आत्ताशी एक वर्ष होत आलंय आणि महाराष्ट्र अशा स्थितीत आहे झेप घेण्याच्या की आत्ता जर त्यांच्यासारखा नेता महाराष्ट्राने गमावून तो दिल्लीकडे गेला तर महाराष्ट्राचं नक्की नुकसान होईल, एवढं मात्र आत्ता म्हणावं असं वाटतं.
निश्चितपणे मंडळी, आपण हे सगळं पाहिलं असेल की राजकारणामध्ये अनेक कंगोरे असतात, अनेक कंगोऱ्यांनी विचार केला जाऊ शकतो. जसं आता शैलेंद्रजी म्हणाले त्याप्रमाणे प्रत्येक गोष्टीचा वेगवेगळ्या दृष्टीने वेगवेगळ्या अँगलमधून बारकाईने विचार केला जात असतो. मात्र सध्याची जी परिस्थिती पाहिली राज्याची, तर राज्याला फडणवीसांची आवश्यकता आहे असं आत्ताच्या घडीला त्यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर आत्ताच्या घडीला आपण जर पाहिलं, एक सर्वसामान्य नागरिक म्हणून पण पाहिलं किंवा एक पत्रकार म्हणून जर पाहिलं तर राज्यातल्या शेतकऱ्याला सध्या तातडीने मदत देण्याची आवश्यकता आहे. शेतकऱ्याला पुन्हा उभं करण्याची आवश्यकता आहे, त्याला विश्वास देण्याची आवश्यकता आहे की बाबा रे, तू एकटा नाहीस, आम्ही देखील तुझ्या बरोबर आहोत, हे सरकार देखील तुझ्या बरोबर आहोत आणि तुझ्या सुखदुःखात आम्ही सहभागी आहोत. आमचा हा वाटा तुझ्या या सुखदुःखाला सहभागी होण्याकरता किंवा तुला उभारी घेण्याकरता आहे, असं सरकारने त्याला विश्वास देण्याची गरज आहे. अपेक्षा हीच आहे की सरकार त्याला अशा पद्धतीची उभारी देईल. मंडळी, आपला आमचा हा एपिसोड किंवा आमची ही चर्चा तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला आमच्या कमेंट सेक्शनमध्ये जाऊन निश्चितपणे आम्हाला सांगा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, आमचा व्हिडिओ लाईक करा आणि आमचा चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.